शेख दिलावर करता आहे देशाची ऐतिहासिक संपत्ती व संस्कृतीचे दर्शन, असं रविकांत तुपकर म्हणाले. चिखली. नुकतेच दिल्ली येथे ह्युमन राईट्स यांच्यातर्फे नाणेतज्ञ शेख दिलावर यांना साहित्य, कला व सांस्कृतिक राष्ट्रीय पुरस्कार 2024 मिळाला आहे. त्याबद्दल मौनी बाबा संस्थान चिखली येथे शेतकऱ्यांची बुलंद तोफ रविकांत तुपकर यांच्या हस्ते शेख दिलावर यांचा यथोचित जिव्हाळ्याचा सत्कार करण्यात आला. दिलावर शेख यांच्या संग्रहातील निवडक नाणी म्हणजे कुषाण, गुप्त, चालुक्य, शुंग, सातवाहन, काबुल, शाही सामंतदेव, मुघल, मराठा, ब्रिटिश आणि देश स्वातंत्र्य झाल्यानंतरील सर्व नाणी समाविष्ट आहेत. महत्वाचं म्हणजे सम्राट अशोक, सातकर्णी, शिवाजी महाराज, राजाराम महाराज, शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर, टिपू सुलतान या सर्व राजे महाराजांची सोन्याची, चांदीची व तांब्याची नाणी शेख दिलावर यांच्या म्युझियम मध्ये आहेत. इंडोनेशिया येथील गणपती यांची स्मारक असलेली 20,000 रुपयाची नोट, भगवान गौतम बुद्ध यांचा स्मारक असलेली कंबोडिया या देशाची नोट आणि बरेच काही दुर्मिळ नाणी व नोटा आहेत. या कार्यक्रमावेळी शेकडो जनसंख्या, शेतकरी संघटनेचे नेते रविकांत भाऊ तुपकर, नाणे तज्ज्ञ शेख दिलावर, मुख्य कार्यकारी अमोल मोरे, नितीन राजपूत, विनायक सरनाईक, सुनील गवळी, समाधान मोरे, संजय बबरुले, देवानंद झिने आणि मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. City India news.